मस्त गरमागरम डाळ चाकवत किंवा चाकवतची आमटी तयार आहे. भाकरीसोबत तसेच भातावर भरपूर आमटी घालून खायचे, एकदम मस्त लागते. त्यासाठी एक पेंडी चाकवत निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. कुकरच्या भांड्यामध्ये 2 चमचे तुरीची डाळ व 2 चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घालायची. भाजीमध्ये 1 ग्लास पाणी घालून तसेच अर्धा चमचा हळदपूड व 1 चमचा जिरे टाकायचे. आता कुकरमधून 4 शिट्ट्या काढून डाळ छान शिजवून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता डाळ छान मऊ शिजली आहे. पळीने किंवा रवीने डाळ एकसारखी करून घ्यायची. फोडणीसाठी कढईमध्ये 4 चमचे तेल घ्यायचे, पाव चमचा मोहरी, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने व 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक करून घालायच्या. पाव चमचा हिंग पावडर, 1.5 चमचा मसाला तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून परतून घ्यायचे. आता शिजवलेली डाळ घालून चवीपुरते मीठ टाकायचे. आमटी कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजानुसार पाणी घालायचे व 5 मिनिटे आमटी छान उकळून घ्यायची. सर्वात शेवटी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम आमटी सर्व करायची.